नमस्कार मंडळी, तुमचं वाहन 2019 पूर्वीचं आहे का? मग तुमच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. राज्यातील सर्व जुन्या वाहनांसाठी आता उच्च सुरक्षा नंबर प्लेट म्हणजेच HSRP अनिवार्य करण्यात आली आहे. त्यासाठी 15 ऑगस्ट 2025 ही शेवटची तारीख आहे.
काय आहे HSRP?
HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, एक विशेष नंबर प्लेट आहे जी चोरी टाळण्यासाठी आणि वाहन ओळख सुरक्षित ठेवण्यासाठी उपयोगी आहे. यात QR code, blue colour hologram आणि एक युनिक कोड असतो.
यासाठी अर्ज कसा करायचा?
चला, आता जाणून घेऊया ऑनलाईन अर्ज कसा करायचा. तुमच्या मोबाईलवर किंवा संगणकावर https://transport.maharashtra.gov.in ही वेबसाईट उघडा. उजव्या बाजूला HSRP नावाचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. तिथं तुमच्या गाडीचा RTO कार्यालयाचा पर्याय निवडा, जिथं गाडी सध्या आहे. आता तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, चेसिस व इंजिन नंबरचे शेवटचे पाच आकडे आणि मोबाईल नंबर टाका. मग एक विंडो उघडेल, जिथं गाडी मालकाचं नाव दिसेल, ते चेक करा. पुढच्या टप्प्यावर शुल्क भरण्याची प्रक्रिया आहे. दुचाकी व ट्रॅक्टर ₹450 plus 18% GST is equal to ₹531. तीनचाकी ₹500 plus 18% GST. चारचाकी व जड वाहने ₹745 plus 18% GST. QR code scan करून पेमेंट करा. पेमेंट झाल्यावर मोबाईलवर OTP येईल, तो टाका. तुम्ही HSRP सेंटरवर जाऊन प्लेट बसवायची आहे की होम डिलिव्हरी हवी हे निवडा. नंतर तारीख व वेळ मिळेल आणि एक पावती मोबाईलवर येईल. महत्त्वाची सूचना, जर ऑनलाईन अर्ज करण्यात अडचण असेल तर तुम्ही थेट RTO कार्यालयात जाऊ शकता. मात्र बाहेरील दलालांकडून फसवणूक होण्याची शक्यता असते, त्यामुळे शासकीय वेबसाईट किंवा RTOचंच वापरा.
तर मित्रांनो, जर तुमच्या गाडीवर HSRP number plate नाही तर लवकरात लवकर अर्ज करा, कारण वेळ हातातून जाऊ नये. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.